डायरेक्ट बारबीर विषय नाही का गाईज इथं. Guys, welcome to my new blog. Guys, आज आपण चाललो आहे कॉलेज रोडला आणि कॉलेज रोडला जायचं कारण असं आहे का आपल्याला एक ऑर्डर आलेली आहे व्हिडिओग्राफी आणि फोटोग्राफीची नाही का. म्हणजे आपल्याला तिथं काहीतरी माझ्या अंदाजे काहीतरी 85 वर्षाचे बाबा आहे, त्यांचा वाढदिवस आहे. तर त्यांची आपल्याला आज बड्डेची हे आलेली आहे, ऑर्डर आलेली आहे फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी. आणि काहीच आज आपण चाललेलो आहे तिकडं. कोण कोण माहिती आहे का? आपल्या का आलेला आहे गोडे. गोडे कुठला? कल्याणचा गोडे आलेला आहे. आणि त्यानंतर HL, त्यानंतर आणि आपण चौघं पण जाणार आहे. काहीच आता सर्वात पहिले तर आपल्याला पावसात जायचं आहे इथून डायरेक्टली वीतगावला, गौरव आणि मी. आणि मग तिथून आपल्याकडे आहे होंडा सिटी. तर गाईज चला लवकरात लवकर निघू आणि आता आपल्या आपल्या प्रवासाला आपण लागू, कारण लवकरात लवकर आपल्याला पोचायचं, म्हणजे आपल्याला 10 वाजता तिथं पोचायचं आहे काही पण करून. Finally आता आपण आलेलो आहे स्टुडिओला. म्हणजे आता HL, त्यानंतर गौरव आणि मी, आणि अजून अनिकेत यायचं बाकी आहे. तर गाईज लवकरात लवकर अनिकेत येईल, त्यानंतर आपल्याला निघायचं आहे. बाकीचं जे सामान वगैरे आहे, ट्रायपॉड वगैरे. गाईज आपला स्टुडिओ बघू शकते तुम्ही. हे बघा, हे गाणं जे रॅप वगैरे रेकॉर्ड करतो ते या ठिकाणी करतो आपण. लाईट्स वगैरे आपले डायरेक्ट खतरनाक विषय नाही का गाईज. चला आता लवकरात लवकर अनिकेत येईल, त्यानंतर आपल्याला होंडा सिटी घ्यायची आहे, त्यानंतर CNG भरायची आणि मग निघायचं आहे आपल्या प्रवासाला. आता आपण चाललेलो आहे मस्त शूटसाठी, आजोबांच्या शूटसाठी चाललोय. आपले लाईट्स वगैरे, गौरव आपला मस्त कॅमेरा बिमेरा घेऊन ये. तर काही चला आता लवकरात लवकर आपली बसंती काढू आणि निघू आपल्या प्रवासाला. बसंती आज मी चालवणार आहे. हो बापरे, तू नको चालू रे. म्हणजे काय, मला कुठं जायचंय माहिती का? शूटसाठी जायचंय, वरती देवाकडे जायचंय. डिक्की खोल, डिक्की खोल ना. ए, सांग रे.
गाईज, फायनली आता आपण पोहोचलोय लोकेशनला. बघू शकताय तुम्ही, हे बघा, हे हॉटेल आहे. तर गाईज, आता मध्ये जाऊन पण तुम्हाला पूर्ण हॉटेल दाखवणार आहे आणि पूर्ण जे काही सेलिब्रेशन आहे ते पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार नाही का. फक्त एन्जॉय घ्या पूर्ण व्हिडिओचा आणि तुमच्या भावाला काही विसरू नका. सबस्क्राईब करा चॅनलला, फॉलो करा, त्यानंतर कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला हर एक. चलो, तो गाईज, फायनली आता आपली एंट्री झालेली आहे इथं आणि बघू शकते तुम्ही, व्ह्यू पण काय तगडा आहे बघा. हे बघा, डायरेक्ट बार बीर विषय नाही का गाईज इथं. गाईज, अजून मधी पण बघायला भेटणार आहे तुम्हाला, मधी काय काय नाही का. आता आपलं जे काही शूट वगैरे होतं आजोबांचं, म्हणजे त्यांचा आज वाढदिवस होता, तर गाईज ते फायनली झालेलं आहे आणि ते ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये सगळीकडं फिरलेले आहे नाही का. आणि गाईज, आता आत्ता पण ते कुठंतरी चालले वाटतं, I think कुठंतरी न्यूझीलंडला चाललेले आहे. तर गाईज चला, आता आपलं शूट वगैरे पण झालेलं आहे आणि आपण पण आता निघतो आपल्या प्रवासाला, बघू शकताय. आणि गाईज, पोरं गेले आहे चहा पिण्यासाठी, तर गाईज मी पण आता जातो चहा पिण्यासाठी आणि मग निघू आपल्या दुसऱ्या प्रवासाला, आपल्याला जायचे जेवण वगैरे करायला.
याव याव लाला लाला याव.
गाईस, बघू शकताय बेवडे बावडे कसे झोपलेले रस्त्यावर.
याव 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 याव
याव. याव याव याव.
याव याव.
हे गाईस, फायनली आता आलेलो आहे आपण स्टुडिओला, म्हणजे अजून जायचंय वरती लिफ्टनी. आणि आपल्या अनिकेत भावाकडे आपण जेवण वगैरे दिले, बघू शकताय तुम्ही. खूप दमून आलेलो आहे नाही का डायरेक्टली. तर आता जाऊ वरती, जेवण वगैरे करायला बसू डायरेक्टली, कारण जाम भूक लागलेली आहे भावाला. खतरनाक विषय, एकदम भूक बीक एकदम सकाळपासून काही खायला नाही आणि 6 वाजले आता.
विषय.
आजारी बिजारी. आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि असं समजा किती वाजले माहिती का आता? आता टाइम झालेला आहे 8:30 आणि आपल्याला लवकरात लवकर आता जायचं आहे गौरवला सोडायला. तर गाईज, गौरवला सोडू स्टेशनवर, म्हणजे तो त्याच्या त्याच्या घरी जाईल. पण गौरवला सोडलेलं आहे स्टेशनला आणि आता इथं मेडिकल जवळ थांबलेलो आहे गाईज, बघू शकताय तुम्ही. तर मेडिकलमधून आपल्याला अनिकेतसाठी एक गोळी घ्यायची आहे, तेवढी गोळी घेऊ, त्याला गोळी देऊ आणि त्यानंतर आपण जाऊ आपल्या आपल्या घरी. सो गाईज, फायनली आपण घरी पोचलेलो आहे आता अनिकेतला गोळ्या वगैरे देऊन नाही का. आणि जस्ट तुमचा भाऊ आत्ताशी फ्रेश झाला आहे, म्हणजे फक्त कपडे बदलले, तोंड पण धुतलं नाही काहीच अजून. तर आता मस्त घरात जातो, थोडंफार जेवण वगैरे करतो आणि मस्त झोपून घेतो गाईज. चला भावांनो, मग भेटू मग आता आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी.